अ, तेरा तारखे तेरा तारखेला इथं परांडा शहरामध्ये सकाळी अकरा वाजता कार्यक्रम ठेवलेला आहे महिलांसाठी. क्रांती नाना मळेगावकर यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम, अ, होम मिनिस्टर फेम आहेत ते, आणि तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलंय, काय सांगा?
हो, आता आपण बघताय गौरी गणपती आलेली आहे. गौरी गणपतीनिमित्त आपण आपल्या या लक्ष्मीचं पूजन आपण त्यावेळेस करतो गौरीचं. त्याच निमित्तानं आम्ही या ठिकाणी शहरामध्ये तेरा तारखेला मोठा कार्यक्रम क्रांतीनाना मळेगावकर त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि खरं तर नारीशक्तीचा सन्मान म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि खेळपणी आणि जेवढ्या आमच्या महिला भगिनी त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त, कारण मुलं चूल परपंचा सगळ्या गोष्टीतनं आज आपण बघितलं असेल की महिलेला तो एक दिवस त्यांना आनंदाचा व्यक्त होण्यासाठी, कारण आपण बघितलं असेल खेळपणीचा याच्या अगोदर मी भूममध्ये हा कार्यक्रम घेतला होता, उत्स्फूर्तपणे मला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. म्हणूनच आता मी तेरा तारखेला या गौरी गणपतीचं औचित्य साधून आदरणीय या राज्याचे लाडके आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही हा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी तेरा तारखेला पण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा माझ्या परांडा तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनींनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, कारण तो कार्यक्रम एक हसून त्यांना एक दिवस तरी त्यांच्या आयुष्याचा जगता यावा, एक चांगलं म्हणजे मुलं, नवरा, स्वयंपाक ह्या सगळ्या गोष्टीपासून तिथं आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. तर माझ्या लाडक्या आमच्या या सर्व माता भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा एवढंच आव्हान आपल्या माध्यमातून करतो.
इथं अ, खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आहे, जो बक्षीस अ, देणार आहे त्यांच्यासाठीच आहे का सर्व येणाऱ्या महिलांना पण काय अ, विशेष सन्मानपर बक्षीस काय मिळणार आहे त्या ठिकाणी?
एक आनंदाचा क्षण त्यांनी जागावा म्हणून आपण तर एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून तर बक्षिसं ठेवलेलीच आहेत, पण येणाऱ्या सर्वच महिलांना एक भावाची भावबीज म्हणून आदरणीय या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व महिलांसाठी साड्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे.